जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे जमा केलं जाणार होतं आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर सुद्धा करण्यात आलं होतं आणि कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम सुद्धा जमा होत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना हिंगोलीच्या मॅसेज आलेले आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान पैसे हे जमा झालेले. मित्रांनो, एकंदरीत इतर जिल्ह्यातील जर आपण असाल, आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नसतील किंवा जमा झाले असतील परंतु कमी झाले, कोण्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये, कोणत्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये असे जर पैसे जमा झाले असतील, त्यासाठी आपल्याला महत्त्वाचे तीन कामं करावे लागणार आहेत, जेणेकरून आपले हे सर्व पैसे आपल्या खात्यावर जमा होतील. आता बऱ्याच शेतकऱ्यांना एक रुपया मिळाला नसेल, अशाही शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत, त्यासाठी वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. मित्रांनो, चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होत आहे, त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती आणि पन्नास हजार शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आला होते आणि त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. तीस सप्टेंबर रोजी हे पैशाची वाटप सुरू झालेली आहे आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होत आहे. तर मित्रांनो, आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. एकही रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे, त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये, काही शेतकऱ्यांना एक हजार रुपये मिळालेले असतील, तर अशा शेतकऱ्यांना काही कामं करावे लागणार आहे. तीन महत्त्वाची कामे असणार आहे. हे तीन महत्त्वाचे कामं कोणते असणार आहे, त्याचबरोबर हे तीन कामं झाल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, यासाठी काही कामं असणार आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलची सदस्य मिळण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी पाच हजार रुपये तर चार हेक्टरचं अनुदान मदत जमा केले जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती आणि तीस सप्टेंबर तीस सप्टेंबरपासून याला सुरुवात सुद्धा करण्यात आलेली होती. मित्रांनो, पन्नास हजार रुपये पन्नास हजार शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते. त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. तर मित्रांनो, या एक यामध्ये जवळपास चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीन आणि कापसाचं अनुदान हे वाटप सुरू झालेले आहे. मित्रांनो, यामध्ये ठाणे जिल्ह्यात सुद्धा वाटप झालेलं आहे. त्याचबरोबर पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना कालपासून मेसेज सुद्धा येत आहेत. काही शेतकऱ्यांना हजार रुपये आले, काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये आले, काही शेतकऱ्यांना पाच तर काही शेतकऱ्यांना दहा तर काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये. परंतु यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जर आपली दोन हेक्टर जमीन असेल, दोन हेक्टरची आपल्याला अपेक्षित आहे दहा हजार रुपये, परंतु काही शेतकऱ्यांना यामध्ये पाचच हजार आले किंवा सहा हजार रुपये आले. अशा शेतकऱ्यांना आपलं स्टेटस चेक करणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आपण आपली के वाय सी केली नसेल त्या वेबसाईटवरती आपली के वाय सी करून घ्या.
के वाय सी केली जरी असेल तर आपले लँड रेकॉर्ड म्हणजेच आपली जमीनचे जे क्षेत्रफळ आहे, समजा एखाद्या शेतकऱ्यांना दोन हेक्टर जमीन आहे, त्या दोन हेक्टरच्या जमिनीच्या ऐवजी दीड हेक्टरचेच हे पैसे आलेले आहे आणि अर्धिक परत अर्धा हेक्टर हे बाकी आहे, किंवा दोन हेक्टर म्हणजे दोन एकर जमीन आहे, यामध्ये एका एकरचे पैसे आलेले आहेत आणि एक एकर जर बाकी असेल तर आपल्याला त्या ठिकाणी लँड त्या ठिकाणी आपलं स्टेटस चेक करा. म्हणजे ती एक वेबसाईट आपल्याला व्हॉट्सअपवर दिसत आहे, त्या व्हॉट्सअपवरती आपण क्लिक करू शकता किंवा आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून ती वेबसाईट आपल्याला घेता येईल. त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाका, त्याचबरोबर आपला आधारचा ओ टी पी व्हेरीफाय करा. त्यानंतर आपले पूर्णच्या पूर्ण जो डाटा आहे राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून ते भरलेला त्या पूर्ण त्या ठिकाणी आपल्याला पूर्णच्या पूर्ण आपले गट नंबर दिसणार आहेत. या ठिकाणी जर आपला एखादा गट नंबर कमी असेल तर तो ठिकाणी त्या त्या ठिकाणी परत एकदा तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्यांना माहिती द्या आणि आपला तो गट नंबर आहे तो परत एकदा ॲड करा, जेणेकरून आपल्याला तो बाकीचा गट राहिलेला आहे त्या गट नंबरची जमिनीचे आपल्याला परत एकदा क्षेत्रफळचे पैसे मिळतील. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना जर एकही रुपया मिळाला नसेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या बँकेची के वाय सी करणं बंधनकारक असणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या आधार कार्डची माहिती आणि बँकेची माहिती व्यवस्थित नाही, म्हणजेच आधारवरचं नाव गणेश आणि बँकेच्या पासबुकचं पासबुकवरचं नाव गणेशराव, या कारणाने दोन्ही माहिती मिळत नाही किंवा मॅच होत नाही, त्या कारणाने या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत नाहीत. मित्रांनो, आपला आधारवरची माहिती आपल्या बँकवरती करून घ्या, जेणेकरून आपल्याला आधार लिंक हे होईल आणि त्या खात्यावर आपले हे पैसे जमा केले जातील. मित्रांनो, ह्या दोन झालेल्या माहिती आहेत. त्याचबरोबर आपल्याला एकही रुपया मिळाला नसेल तर अशासाठी अशा शेतकऱ्यासाठी किंवा ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे पी एम किसानचे पैसे त्याचबरोबर नमो योजनेचे पैसे मिळत नाहीत अशा शेतकऱ्यांची आपली के वाय सी करणं बंधनकारक असणार आहे. तशा प्रकारच्या याद्या आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्या दिसत आहेत, त्या व्हॉट्सअप ग्रुपवरच्या याद्या पहा आणि आपली के वाय सी करून घ्या. के वाय सीची पद्धत सोपी आहे मित्रांनो. आपल्या मोबाईल वन नंबरवरती आपला आधार नंबर जर लिंक असेल तर त्या ठिकाणी आपल्या त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला ओ टी पी कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकल्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल, ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपली पूर्णच्या पूर्ण डिटेल ही दिसणार आहे. म्हणजे आपल्या एखाद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच गट असतील किंवा तीन गट असतील तर ते पूर्णच्या पूर्ण आपल्याला गट नंबर त्या ठिकाणी दिसणार आहे, मिळणारी आपल्याला रक्कम दिसणार आहे. एखादा गट नंबर जर आपला त्या ठिकाणी ॲड नसेल तर तो ॲड करून घ्या कृषी विभागाच्या माध्यमातून, त्यानंतर तलाठी यांच्या माध्यमातून ते गट नंबर ॲड करा, जेणेकरून आपल्याला सर्वच्या सर्व पैसे हे मिळतील. तर मित्रांनो, एकंदरीत आता चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासून हे पैसे जमा होत आहेत. हिंगोली जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना तशा प्रकारचे मॅसेज आलेले आहेत. नेमके शेतकऱ्यांना मॅसेज समजत नाही, कारण तर पाच हजार रुपये अनुदान हे मिळणार होतं, या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळाले किंवा तीन हजार रुपये मिळाले. तर मित्रांनो, काही गटाचा आपला ॲड झाला न झाल्या न कारणाने या शेतकऱ्यांना मात्र दोन हजार किंवा तीन हजार रुपये मिळालेले आहेत. अशा शेतकऱ्यांनी परत आपली माहिती चेक करा, आपलं स्टेटस चेक करा आणि त्यानंतर आपल्या माहिती जर बरोबर नसेल तर ती कृषी विभागाला कळवा, जेणेकरून आपल्याला ती माहिती पूर्णपणे होईल. माहिती झाल्यानंतर आपली के वाय सी झाल्यानंतर हे पैसे आपल्या खात्यावरती जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोयाबीन आणि कापसाचं अनुदान पन्नास हजार शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना काही मॅसेज नसतील आले तर आज, उद्या किंवा परवा दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे सर्वच्या सर्व अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. बरेच शेतकरी यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी केले नाहीत किंवा त्या ठिकाणी आपला आधार लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र काही दिवस थांबावे लागणार आहे. केवायसी केल्यानंतर या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात हे पैसे जमा केले जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.